गाड्या सुटल्या, फायनल सुटला, एक बाद झाला आणि इकडे आता आठ जणांच्या लढत चालू आहे. एक नंबर सारे दुसराही बाद झाला. इथं आता सात जणांच्या लढत चालू आहे. एक नंबरच्या मानकऱ्या सारे पड्याल इकडे तिसराही बाद झाला आणि पड्याल सुंदर आणि आड्याल भिवरिया. पड्याल होता मुरुमकरांचा सुंदर आणि त्याच्या गळ्यात होता मास्तर आणि आड्याल होता गंगोतीकरांचा बिवरे आणि त्याच्या गळ्यात होता मथुर. कोण झाला एक नंबरचा मानकरी? कोणता आदत ठरला आजच्या मैदानातला एक लाख रुपयेचा मानकरी? मास्तर का मथुर? सुंदर अशी लढत झाली.
उपनगराध्यक्ष माननीय दीपक ब्रह्मदेव बनगर, नगरसेवक म्हसवड नगर परिषद, भव्य बैलगाडा शर्यत मौजा विरकरवाडी आलेल्या सर्व बैलगाडा मालकांचं, बैलगाडा प्रेमींचं आणि बैलगाडा शौकीनांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
शौर्यगुरु बंडा आजचे.